शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या सोयाबीन पिकाला आपण तिसरी आणि शेवटची फवारणी त्या ठिकाणी आज घेत आहे आणि हे फवारणी आपण कुठली घ्यायला पाहिजे याचाही व्हिडिओ आपण सविस्तर माहिती त्या यावर सविस्तर माहिती युट्यूब चॅनलच्या माध्यमातून देण्याचा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आपण नेहमीच प्रयत्न करत असतो आणि तेच औषध तेच कंटेंट आपण सुद्धा आपल्या या फवारणीमध्ये वापरलेले आहेत. अरे सध्या जर आपण सोयाबीनची परिस्थिती पाहिली, शंभर टक्के सोयाबीन सध्या शेंग अवस्थेमध्ये आहे आणि यानंतर याला फवारणी त्या ठिकाणी बसणार नाही, म्हणून हेच आपण शेवटची फवारणी जी आहे ते घेत आहे. यासाठी आपण अळीनाशकवर चांगल्या पद्धतीनं भर दिला असून जे आपण बॅरेझेड आहे बॅराझिट जे आहे ते घेतलेलं आहे. खूप जबरदस्त अळीनाशक त्या ठिकाणी आहे आणि यामध्ये दोन घटक आपल्याला पाहायला मिळतात. एक म्हणजे नोवालुरान आणि दुसरं म्हणजे इमॅमॅक्टिन बेन्झोइट. दोन घटकाचं एकत्रित मिश्रण असलं बॅराझिट आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आपण अँप्लिको सुद्धा घेऊ शकता किंवा कोराजन सुद्धा घेऊ शकता आणि हे आपण पस्तीस एम एल प्रति पंधरा लिटर अंबाडी त्या ठिकाणी घेतलेलं आहे. आणि जे आता शेंगा आपल्या सोयाबीन पिकाला लागलेलं आहे हे चांगल्या पद्धतीने दाणे टपोरे झाले पाहिजे आणि सोयाबीनची क्वालिटी सुद्धा त्या ठिकाणी राहिली पाहिजे, म्हणून आपण जिब्रेलिक ॲसिड जे आहे ते त्या ठिकाणी घेत आहे. आपण कुठल्याही कंपनीचं जिब्रेलिक ॲसिड जे आहे ते घेऊ शकता. याचा डोस आपण पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर अंबाडी त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आपण जर आपली इच्छा असली तर आपण याच्यामध्ये चांगल्या स्टँडर्ड बुरशीनाशक सुद्धा घेऊ शकता. मला त्या ठिकाणी गरज वाटली नाही म्हणून आपण आपल्या या फवारणीमध्ये बुरशीनाशक घेतलं नाही. आणि शेवटी महत्त्वाचं म्हणजे आपण घेत आहे त्या ठिकाणी सिलिकॉन स्टिकर, त्याचा डोस आहे पाच एम एल प्रति पंधरा लिटर पंपाडी. कारण सध्या पावसाचं वातावरण आहे, आताही जर आम्ही फवारणी करताय तर ढगाळ वातावरण आहे आणि औषध आपलं महाग आहे, शेतकऱ्याचा पैसा एक नंबरचा पैसा असतो, तो कुठे व्यर्थ जाऊ नये म्हणून आपण स्टिकर जे आहे ते प्रत्येक प्रत्येक फवारणीमध्ये त्या ठिकाणी घ्यायला पाहिजे. सोयाबीनची आपण जर क्वालिटी पाहिली तर खूप चांगल्या पद्धतीने शंभर टक्के दा शेंगा अवस्थेमध्ये सोयाबीन जे आहे ते आहे. आणि अशा पद्धतीनं आपण आपली तिसरी आणि शेवटची फवारणी आता त्या ठिकाणी घेत आहे. शेतकऱ्यांनो, कमी खर्चामध्ये जे पाहिजे तेच कंटेंट जर आपण घेतले तर खूप चांगला फायदा आपला होतो. उगाच आपल्याला दुकानदाराचे खिसे त्या ठिकाणी भरायचे नाही आहेत. आपल्या आपल्याला आपल्या सोयाबीनमध्ये कुठले कंटेंटची गरज आहे ते ओळखूनच आपण त्या ठिकाणी फवारणी जी आहे ती केली पाहिजे. आणि यासाठी नेहमीच आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून असो किंवा इंस्टाग्रामच्या माध्यमातून असो शेतकऱ्यांना योग्य आणि कामाची माहिती देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करत असतो. म्हणून आता हे जर आपण आपलं सोयाबीन पाहिलं तर याला फक्त दोन फवारण्या आपण आतापर्यंत घेतलेल्या आहे आणि पेरणीसोबत एकरी फक्त पंचवीस किलो खत याला दिलेलं आहे. नंतर कुठलेच त्या ठिकाणी खत सुद्धा दिलं नाही. आणि तिसरी आणि शेवटची फवारणी आपण आता सध्या यामध्ये घेत आहे आणि कमी खर्चामध्ये खूप चांगला प्लॉट डेव्हलप आपण हा केलेला आहे. म्हणजे शेंड्यापर्यंत आता हा जो आहे या सोयाबीनचा शेंडा आहे, शेंड्यापासून ते बुळापर्यंत संपूर्णपणे शेंगा आपल्या या सोयाबीनला लागलेल्या आहेत. म्हणजे कमी खर्चामध्ये इतर इतरही शेतकऱ्यांनी कशा पद्धतीनं आपला प्लॉट डेव्हलप केला पाहिजे, कशा पद्धतीनं आपलं सोयाबीन चांगलं आलं पाहिजे, यासाठीच नेहमीच आपल्या Sheti Mitra Roshan या यूट्यूब चॅनलचा प्रामाणिक प्रयत्न शेतकऱ्यांच्या प्रती आपला राहणार आहे. म्हणून व्हिडिओ आपल्याला आवडला असेल लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील. धन्यवाद. जय जवान जय किसान.